पितृपक्षाची ही कथा फक्त ऐकल्याने मोठ्या सुखाची प्राप्ती होईल आणि जे ही कथा ऐकणार नाही त्यांचे वंश नष्ट होऊन त्यांना कधीही सुख समृद्धी प्राप्त होणार नाही. पितृपक्षाची ही दिव्य कथा अशी आहे की कितीही मोठा पितृदोष असो, कितीही संकटाचा डोंगर असो, ही कथा ऐकणाऱ्यांचे सारे दोष जळून खाक होतात, शत्रू दूर होतात आणि मरेपर्यंत पितरांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात राहतो. ही कथा जेव्हा भक्तिभावाने श्रवण केली जाते तेव्हा पित्र तर प्रसन्न होतातच, पण जन्मभराची गरिबी, दारिद्र्य, साडेसाती, यातना आणि काळ्या ग्रहदोषाचा प्रभाव क्षणातच नाहीसा होतो. ही कथा आपल्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण करते, घरात वर्षभर सुख, शांती आणि समृद्धी आणते. जे या कथेला श्रद्धेने ऐकतात त्यांच्या मनातील इच्छा एकामागून एक पूर्ण होतात, आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि आत्म्याला शांती लाभते. या कथेला ऐकल्यावर जणू आकाशातून पितरांचा आशीर्वाद तुमच्यावर, घरावर पावसासारखा बरसतो. म्हणूनच भक्तांनो, तुम्ही ही कथा ऐकायला आलाच आहात तर लक्षात ठेवा, ही कथा अर्धवट ऐकून सोडणे म्हणजे मोठे पाप आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आमच्या सोबत राहा आणि मन शांत करून श्रवण करा. पण या कथेला सुरुवात करण्याआधी आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी प्रेमाने कमेंट बॉक्समध्ये हा छोटासा पण प्रभावी मंत्र टाईप करा. ओम पितृदेवाय नमः. हा मंत्र पितृदोष दूर करण्यासाठी आणि पितरांना तृप्त करण्यासाठी सर्वात सोपा आणि प्रभावी आहे. आणि भक्तांनो, आजची ही पितृपक्षाची पवित्र कथा ऐकल्यानंतर दोन भक्तांना शेअर करा, कारण भक्ती वाढल्याने भगवंतही प्रसन्न होतात आणि पितरही आनंदी होतात. यामुळे तुमच्या कोणत्याही इच्छा अपूर्ण राहणार नाहीत. खूप वर्षापूर्वी एका गावात कौशिक नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो खूप धार्मिक होता. पण एक गोष्ट मात्र नेहमी विसरत असे. तो आपल्या पितरांना म्हणजे पूर्वजांना अन्नदान व तर्पण करीत नसे. त्याला वाटे, मी रोज देवाची पूजा करतो, हाच मोठा धर्म आहे, पितरांची आठवण ठेवण्याची गरज नाही. एका रात्री त्याला स्वप्नात त्याचे पित्र दिसले. ते कृश, अशक्त, भुकेले दिसले होते. त्यांनी त्याला सांगितले, बाळा, तू रोज देवाची पूजा करतोस हे उत्तम आहे, पण आमचं श्राद्ध, तर्पण व अन्नदान न केल्याने आम्ही या लोकात उपाशी राहतो. देवाची पूजा अपूर्ण राहते जर पितरांची पूजा केली नाही तर. ब्राह्मण कौशिक घाबरून जागा झाला. दुसऱ्या दिवशी त्याने गावातील विद्वानांकडे विचारणा केली.
त्यांनी त्याला सांगितले, श्राद्ध, तर्पण आणि पितृपक्षाची अन्नदान केल्याने पितृ तृप्त होतात, त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि घरात सुख शांती नांदते. त्याने सर्व विधी योग्य प्रकारे केली. त्यानंतर पुन्हा स्वप्नात त्याचे पितृ दिसले, पण त्यावेळी ते समाधानी, आनंदी आणि आशीर्वाद देत होते. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांना आठवण्याचा, त्यांना अन्नदान करण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन समृद्ध करण्याचा काळ आहे. जसा झाडाला पाया घट्ट असला पाहिजे, तसंच आपले मूळ म्हणजे पितृ यांचा सन्मान करणंही आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही पितृपक्षाची कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.